महसूल कर्मचाऱ्यांनी दरवर्षी आरोग्यविषयक तपासणी करून घ्यावी असं आवाहन डॉक्टर बिपिन गोंजारी यांनी केलंय. भुदरगड महसूल विभागाच्या वतीनं गारगोटीमध्ये घेण्यात आलेल्या आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिरात ते बोलत होते. महसूल दिनानिमित्त भुदरगड महसूल विभागाच्या वतीनं कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. दिवसभर कार्यालयीन काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी निरोगी आरोग्यासाठी व्यायाम आणि योग्य आहाराकडे लक्ष पुरवायला हवं. नियमित आरोग्य तपासणी करून घ्यावी असं आवाहन डॉक्टर बिपिन गोंजारी यांनी केलं. तर महसूल पंधरवड्यानिमित्त भुदरगड महसूल विभागाच्या वतीनं आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन यांसारखे विविध कार्यक्रम घेतले जात असल्याचं तहसीलदार अर्चना पाटील यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर बिपिन गोंजारी आणि डॉक्टर स्नेहल कुलकर्णी यांचा सत्कार तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी नायब तहसीलदार डॉक्टर सुशांत कांबळे, मंडल अधिकारी आर एम लांब, सुरेश जंगले, आर के टोळे, राहुल धाडणकर, विनय बोडगे, गीता गौड यांच्यासह तलाठी कर्मचारी उपस्थित होते.